श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त संप्रदायातील प्रसिद्ध ग्रंथ, प्रसिद्ध दत्त तीर्थक्षेत्रे व दत्तात्रेयांच्या 24 गुरूंपैकी 13 गुरु पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तात्रेयांच्या 24 गुरूंपैकी उरलेले गुरु, श्री दत्त संप्रदायाचे तत्वज्ञान याची माहिती पाहणार आहोत. स्वामी समर्थांच्या कृपेने या व्हिडिओला सुरुवात करूया. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंपैकी 14वा गुरु मधमाशी. मधमाशा श्रमाने मोहोळ बांधतात, परंतु दुसराच माणूस मध घेऊन जातो. अतिसंग्रह वृत्तीने जीवनाचा नाश होतो, हे मानवाने जाणून घ्यावे. हरिण. हरिण हे नादलुब्ध असते, त्यामुळे ते बंधनात सापडते. मानवाने हरिभक्तीत रंगून जावे तरच तो इतर बंधनातून सुटू शकेल. मासा. जिभेला अमिषाची गोडी लागल्यामुळे मासा बंधनात सापडतो. मानवानेही जिभेला जिंकावे म्हणजे त्याचे दुःख नाहीसे होईल. पिंगला गणिका. पिंगला परपुरुषाच्या बंधनात सापडली होती, परंतु आत्मपुरुषाची ओळख झाल्यावर सर्व प्रकारच्या बंधनातून तिची सुटका झाली. मानवाने हृदयातील प्रभूला जाणावे म्हणजेच बंधने नाहीशी होतात. टिटवीकडून काय शिकून घ्यावे? संग्रहाने दुःख होते व त्यागाने सुख प्राप्त होते, हे टिटवीकडून शिकून घ्यावे. बालक. बालक मान अपमानात सम असते आणि आपल्या आनंदात रमून गेलेले असते. त्याचे मन निष्पाप असते, ते कशाची चिंता करत नाही. मानवाने बालकाचे हे गुण शिकून घ्यावेत. कुमारी. कुमारिकेने प्रत्येक हातात एक एक बांगडी ठेवली, त्यामुळे बांगड्यांचा आवाज बंद झाला. द्वैत आले की संघर्ष वाढतो व एकत्वामुळे आनंद प्राप्त होतो, हे तत्व सर्वांनी शिकून घ्यावे. बाण तयार करणारा लोहार कोणतेही काम एकाग्रतेने करावे, हे लोहाराकडून शिकावे. एकाग्रतेने मनाचे प्रचंड सामर्थ्य प्रकट करता येते. सर्प. सर्प हा एकटा सुखाने फिरत असतो व नेहमी सावध असतो. मानवानेही घराचा, देहाचा अभिमान न धरता नेहमी सावध राहावे. कोळी. कोळी स्वतःमधून जाळे निर्माण करतो, तरीही स्वतंत्र राहतो व जाळे नाहीसे करतो. मानवाने सर्व प्रकारच्या उपाधींना गिळून स्वतः शुद्ध स्वरूपात राहावे. कुंभारीन माशी. कीटकाला कुंभारीन माशीचा सतत ध्यास लागलेला असतो, त्यामुळे त्याला तिचेच रूप प्राप्त होते. मानवाला ईश्वराचा सतत ध्यास लागला तरी तो ईश्वररूप बनला जातो. अशा प्रकारे आपणास जगाकडून अनेक गोष्टी शिकता येतात.
उत्तम सात्विक गुणांचे अवलोकन करावे व ते गुण आत्मसात करावेत. श्री दत्त संप्रदायाचे तत्वज्ञान. दत्त संप्रदायाचे तत्वज्ञान अद्वैत वेदांताला धरून आहे. जीव, जगत व जगतात्मा हे सर्व ईश्वर आहे. एकाच चैतन्याचा हा सारा लीलाविलास आहे. मूळ परब्रह्माची इच्छाशक्ती म्हणजे प्रकृती. या इच्छाशक्तीतून त्रिगुणात्मक माया, भूतसृष्टी व तीनही लोक निर्माण झाले आहेत. ईश्वर एकच आहे व त्याची रूपे अनेक आहेत. सर्व प्रकारचे द्वैत संपले की अहंकार दूर होतो व अहंकार संपला की जे उरते ते आत्मस्वरूप होय. त्याचा त्याग करता येत नाही. ईश्वराचे स्वरूप सच्चित आनंदरूप आहे. सत म्हणजे अस्तित्व, चित्त म्हणजे चेतनारूप, ज्ञानरूप व प्रकाशरूप आणि आनंद म्हणजे आनंदरूप आहे. सर्व धर्माच्या पलीकडे असणाऱ्या या भगवंताला शरण गेलो तर त्याची कृपा प्राप्त होते आणि जीवन पूर्ण आनंदी होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.